I B seven news, आवाज नव्या युगाची.
पाऊस हे नैसर्गिक वरदान आहे, पण वेळेवर आला तर, नाहीतर हा पाऊस एक महाअभिशाप होऊन बसतो. अवकाळी पावसाचा सर्वात मोठा फटका हा शेतकऱ्यांना नेहमीच बसतो. हातातोंडाची आलेला घास वेळीच नष्ट होतो. अशा अवकाळी पावसाचा तडाखा वारंवार बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना बसत. यावेळेस एप्रिलच्या सुरुवातीला झालेला पाऊस बुलढाण्यातील शेतकऱ्यांना चांगलाच फटका देऊन गेला. यावर महाविकास आघाडीच्या नेत्या एडवोकेट जयश्रीताई शेळके यांनी सरकारला आवाहन केले. बुलढाणा जिल्ह्यात झालेल्या अवकाळी पावसाने मोठ्या प्रमाणात शेतीचे आणि घरांचे नुकसान झालेले आहे. झालेल्या नुकसानीचे पंचनामे करून शेतकऱ्यांना तात्काळ आर्थिक मदत द्या, असे आवाहन त्यांनी शासन प्रशासनाला केली आहे.
दोन दिवसापूर्वी राज्यभरामध्ये आलेल्या अवकाळी पावसामुळे मोठ्या प्रमाणात शेतीचं नुकसान झाले. बुलढाणा जिल्ह्यातही दोन दिवसापूर्वी वादळी वाऱ्यासह गारपीटही अनेक ठिकाणी झाली आणि त्यामुळे जवळपास जिल्हाभरातील एकशे सहासष्ट गावांमध्ये घराचं आणि शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. ज्या सरकारने आश्वासन दिलं होतं की आम्ही कर्जमाफी करू निवडून आल्यानंतर, त्याच सरकारचे प्रतिनिधी आज आता हात वर करतायत आणि सांगतायत की कर्जमाफी केली जाणार नाही. आधीच मोठ्या सुलतानी संकटामध्ये शेतकरी सापडलेला असताना, शेतीमालाला भाव नसताना आता पुन्हा हे एक आसमानी संकटात शेतकरी बांधव सापडलेला आहे. मोठ्या प्रमाणात हाताशी आलेली पिकं ही गमवावी लागली आहेत. राज्य शासन खरोखर थोडंफार जरी संवेदनशील असेल तर तातडीने या सगळ्या नुकसानीचे सर्वे करून शेतकरी बांधवांना आर्थिक मदत ही झाली पाहिजे.
अच्छी.